नमस्कार. सर्वत्र पाहिलं तर महाराष्ट्रामधून ज्या नगरपालिका येतात त्या नगरपालिकेचे निकाल लागलेले आहेत. जेणेकरून की पाहिलं तर परभणीच्या सोनपेठमध्ये आणि पाथरीमध्ये थोडीशी राजकीय वेगळी भूमिका आणि वेगळी दिशा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बांधवांनो, काय माहिती का, सोनपेठमध्ये 25 वर्षाची सत्ता असणारे चंद्रकांत राठोड ह्यांना राजेशदादा विटेकरांची साथ असताना पण त्यांना मोठा पराभव पत्करावा लागला. आणि एका बाजूला जर पाहिलं तर माजी आमदार असणारे व्यंकटराव कदम ह्यांचे जे पुतणे परमेश्वर भैया कदम हे आपल्याला चांगल्या मतदानाने विजयी झालेले दिसत आहेत आणि ते नगराध्यक्ष पदावर विराजमान पण होत आहेत. तर बांधवांनो, एका बाजूला जर पाहिलं तर पाथरीमध्ये पण पाहिलं तर माजी आमदार असणारे बाबाजानी दुर्राणी ह्यांची सत्ता गेल्या 35 वर्षानं एकल हाती असणारे त्यांची पण सत्ता तिथून आहे ना पराभव झालेली दिसत आहे. आणि त्या ठिकाणी जर पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाचे सईद खान ह्यांचे बंधू आसेफ खान त्या ठिकाणी विजय झालेले दिसत आहेत. तर बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या नगरपालिका येतात त्या नगरपालिकामध्ये बऱ्याचशा काही ठिकाणी जेणेकरून की ज्या ठिकाणी 15 वर्षाची, 20 वर्षाची किंवा 35 वर्षाची सत्ता असणाऱ्या त्या नगरपालिकेवर सध्या नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर हेच नवीन चेहरे सध्या पाहिलं तर ते परिवर्तनाच्या दिशेनं त्यांना जनतेनं एक कौल दिलेला आहे. तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हे नवीन चेहरे खरंच त्या नगरपालिकेतील सामान्य नागरिकांचा विकास करू शकतील का, हे पण पाहणं महत्त्वाचं आहे. मित्र हो, आमचा व्हिडिओ आवडत असेल तर निश्चितच आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि आमच्या पेजला फॉलो करा. मी महादेव रोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज.